नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्याही देवघरातील मूर्ती, टाक, फोटो खराब झाले असतील, टाकांवरील देव अस्पष्ट झाले असतील किंवा चुकीचे टाक घरामध्ये ठेवले असतील, देवांची मूर्ती एकदा पाण्यात बुडवून बघा, तिला बुडबुडे येत असतील, फोटो फ्रेमवरील फोटो खराब झाला असेल, फ्रेमचा कोपरा तुटला असेल तर अशा मूर्ती, टाक, फोटो फ्रेम वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावेत. देवघरातील खंडित देवता उचलून लगेचच वाहत्या पाण्यात सोडू नका. त्यासाठी विसर्जनाचा एक विधी आहे. विसर्जनाचा विधी कसा करावा ते आपण बघूयात. त्यासाठी एका पाटावर पांढऱ्या रंगाचं एक वस्त्र अंथरून घ्या. त्यानंतर ज्या देवांचं विसर्जन करायचं आहे त्यांना पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही जर फोटोचं विसर्जन करणार असाल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर पाटावर थोडे तांदूळ ठेवा, त्यावर एक सुपारी आणि एक नाणं ठेवायचं आहे. आता ज्या देवतांवर आपण अभिषेक केला या देवता पाटावर मांडायच्या आहेत. ज्या ज्या मूर्तींचं टाकांचं विसर्जन करायचं आहे ते सर्व देव तुम्ही एकत्र ठेवू शकता आणि एकत्रितच त्यांचं विसर्जन करू शकता. अशा खराब झालेल्या, खंडित झालेल्या देवता बरेच लोक एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवतात, तर असं करू नका, याने तुम्हालाच दोष लागतो. तुमच्या घरामध्ये जर झीज झालेल्या मूर्ती असतील, फाटलेले ग्रंथ असतील, पोथी असतील तर यांचे विसर्जनही तुम्ही याच प्रकारे करू शकता. आता ज्या देवतांचं आपण विसर्जन करणार आहोत त्यांना असं आपण पाटावर मांडून घेतलं आहे. त्यांना गंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुलं वाहून घ्यायची आहेत. तसेच या देवतांना दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर या देवांवर हात ठेवून समोर दिलेला मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र असा आहे: यांतु देवगणाः सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकाम सिद्ध्यर्थ पुनरागमनायच. यांतु देवगणाः सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकाम सिद्ध्यर्थ पुनरागमनायच. असे का करावे तर मूर्तीमधील, फोटोमधील देवत्व काढून घेण्यासाठी हा मंत्र म्हणावा. त्यानंतर या कापडाची घडी करावी, गाठ बांधू नका आणि नैवेद्यासह कापडासह देवांचं विधिवत वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावं. एकदा विसर्जन केल्यानंतर परत मागे वळून बघू नका, सरळ घरी या आणि हातपाय धुवावेत किंवा अंघोळ करावी. तुमच्या जवळपास जर नदी नसेल तर तुम्ही विहिरीत सुद्धा या देवतांचं विसर्जन करू शकता. त्यानंतर तुमच्या घरात जर एकाच देवतेच्या दोन चांदीच्या मूर्ती असतील तर एका मूर्तीवर अशाच प्रकारे विसर्जनाचा विधी करावा. त्यानंतर सोनाराकडून तुम्ही ही मूर्ती देऊन जी मूर्ती घरात नाही ती बनवून घेऊ शकता. तुम्हाला भेट म्हणून मिळालेल्या देवतांच्या मूर्ती असतील किंवा मूर्ती पितळेची जरी असली तरी अशाच पद्धतीने देवतांचं विसर्जन करायचं आहे. तर बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, ज्या टाकाचं मी विसर्जन केलं आहे तो म्हसोबाचा टाक आहे. हा आमच्या घरामध्ये खूप वर्षांपासून होता.
वर्षांपासून म्हणण्यापेक्षा पिढ्यानपिढ्या हा टाक आमच्या घरातच होता. आमच्या लग्नाच्याही खूप आधीपासून हा टाक आमच्या घरामध्ये आहे. एके दिवशी माझ्या मिस्टरांना एका गुरुजींनी सांगितलं होतं, तसेच बऱ्याच जाणत्या लोकांनी सांगितलं होतं की म्हसोबाचा टाक घरात ठेवू नका, याने घराला दोष लागतो, बऱ्याच गोष्टींमध्ये समस्या येतात, कोणत्याच कामात यश प्राप्त होत नाही. आणि खरोखरच घरामध्ये ज्या समस्या माझ्या आजे सासरे यांनी भोगल्या त्याच समस्यांचा सामना माझ्या सासऱ्यांनाही करावा लागला. आणि आता मिस्टरांच्या आयुष्यात सुद्धा सेम गोष्टी घडताना दिसू लागल्या. त्यामुळे आम्ही ठरवलं की आता आपल्या मुलाबाळांच्या वाटेला तरी या समस्या येऊ नयेत, यासाठी म्हसोबाच्या टाकाचं विधिवत विसर्जन करायचं. तर बघा, अशा पद्धतीने या देवतांचं विसर्जन केलं जावं. तर अशा प्रकारे या माहितीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.